Digras नगर परिषदेनं मालमत्ता कर वसुली दरम्यान जप्त केलेल्या सागवानाची आरोग्य निरीक्षकांना परस्पर विक्री करून शासनाची फसवणूक केली. हा प्रकार उघडकीस येताच आरोग्य निरीक्षकाविरोधात पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेमुळे मात्र पालिका वर्तुळात खळबळ उडाली आहे. कैलास कलोसे असं गुन्हा दाखल झालेल्या आरोग्य निरीक्षकाचं नाव आहे. गेल्या काही महिन्यांपासून नगर परिषदेला माधुरी मडावी यांच्या रूपानं कर्तव्यनिष्ठ मुख्याधिकारी लाभल्या. मुख्याधिकारी म्हणून माधुरी मडावी यांनी प्रभार स्वीकारताच शहरातील पथदिवे, नालीचा प्रश्न, अतिक्रमण असे प्रश्न त्यांनी मार्गी लावले. तसंच शहरात गेल्या अनेक वर्षांपासून थकीत मालमत्ता कराची वसुली करण्यासाठी त्यांनी मोहीम हाती घेतली. या मोहिमेत शेतकरी सहकारी वडावाला जिनिंगकडे 24 वर्षांचा मालमत्ता कर थकीत असल्यामुळे नगर परिषदेनं 18 गाळे, एक मोठी मशीन, फर्निचर फॅक्टरी आणि जिनिंगच्या मुख्य इमारतीतील एक खोली 20 एप्रिल रोजी सील केली. लोकसभा निवडणुकीचं केंद्र असल्यामुळे या जागेत असलेल्या भाडेकरूंचं सागवान साहित्य मालमत्ता करात सोफा सेट, 5 नग, मशीन लाकूड याशिवाय इतर साहित्य जप्त केलं होतं. दरम्यान आरोग्य निरीक्षक कैलास कलोसे यांनी सागवानाचे 4 नग वाहनात ठेवून सर्व सागवान साहित्य काढून ठेवण्याचा बहाणा केला. पालिका प्रशासनाची दिशाभूल करून परस्पर सागवानाची विक्री केली. याबाबत कर अधिकारी सुभाष बुरकुले यांनी आरोग्य निरीक्षकाविरोधात पोलिसात तक्रार केली आणि या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा नोंदवला आहे.